नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी सांगली सांगलीमध्ये त्रिकोणी बागेच्या दुरावस्थेबाबत लोकहित मंचाच्या मागणीची महापालिकेकडून चांगलीच दखल असुविधेबाबत लोकहित मंचकडून नुकताच आवाज उठवण्यात आला होता सदर बाग वाचवण्याची मागणी आयुक्तांकडे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली होती या मागणीवर तात्काळ कार्यवाही करत आयुक्तांनी उद्या निरीक्षकांना सदरबागेतील असुविधेबाबत पाहणी करण्यास पाठवून दुरुस्तीच्या सूचना दिल्या लोकहित मंचच्या मागणीची तात्काळ दखल घेतल्यानं अध्यक्ष मनोज भिसे यांनी समाधान व्यक्त केलं महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवारसाहेब उपायुक्त राहुल रोकडे यांच्या सूचनेनुसार त्रिकोणी बागेच्या दुरावस्थेबाबत उद्यान अधीक्षक गिरीश पाठक यांनी संपूर्ण पाहणी केली आम्हाला सर्व सुविधा लवकरात लवकर करून देतो असं ठोस आश्वासन दिलं ज्या मागण्या केल्या होत्या त्या लवकरच पूर्ण केल्या जातील असं आश्वासनही देण्यात आलं यावेळी अशोक लाडगे गणेश पवार विनायक कलगुडगी इत्यादी उपस्थित होते आम्ही काल सांगली महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार साहेबांना बागेच्या दुरवस्थेबाबत निवेदन दिलं होतं त्याची दखल घेऊन उपायुक्त रोकडे साहेबांनी आज आमराईचे उद्यान अधीक्षक गिर गिरीश साहेबांना पाठवून देऊन इथं सगळी ज्या सुविधा त्रिकोण बागेच्या दुरावस्था होती त्याची आज आम्ही पाहणी त्यांनी केली आणि आम्हाला लवकरात लवकर या त्रिकोण बागेच्या दुरावस्था झाल्या त्याच्यात दुरुस्ती करून देशवाचं तोच आश्वासन आम्हाला दिलेलं आहे त्याबद्दल आम्ही आयुक्त सुनील पवार साहेब व उपायुक्त रोखडे साहेबांचा आम्ही आभार मानतो